नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर घटस्थापना आहे म्हणून मी चालले मावशीकडे दिव्याला. तर तिकडे मी तुम्हाला गरबा दाखवेन त्यांचा. So let's go. हे बघा, इथे आता मावशी जेवण बनवते. मावशी काय बनवते?
छोटे काबुली चण्याची उसळ बनवली.
बघा, ते स्वयंपाक चालू आहे आणि आल्यावर मी जेवली आणि झोपून गेली, शूट करायला भेटला नाही. आता जेवण बनवते मावशी. बघा,
भाकरी भाजायची आहे.
अजून भाकरी आणि भाकरी भाजायची आहे, ते उसळ आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला मावशीकडची नवरात्री दाखवली, गरबा खेळतात ते. ते तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग, बाय.
बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.